नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, P by E ratio, discounted P by E ratio याच्याबद्दल आपला Part 2 व्हिडिओ आहे. तर पार्ट 2मध्ये आपण काय बघणार आहे, तर सगळ्यात कमी P by E ratio कोणाचं असणार आहे 2030मध्ये. आणि हा P by E ratio कसा काढला आपण, तर 5 वर्षाची प्रॉफिटेबिलिटी 25 ते 30 कशी असणार आहे based on the history of profitability from 2020 ते 2025. मग त्या स्पीडने जर प्रॉफिटेबिलिटी वर गेली, गेल्या 5 वर्षापासून जी आहे ती त्या स्पीडने जर ती प्रॉफिटेबिलिटी वरती गेली, ऑब्व्हियसली 2030चे PE जे आहेत त्याची काय व्हॅल्यू असणार आहे ते आता मी तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा, इथे नाल्को ह्या शेअरचं P by E ratio असणार आहे 2.2 ओनली. नंतर PNB हे आपण बघितलं भाग पहिल्यामध्ये. JK tyre ignore करा, कारण त्याचा 2020मध्ये प्रॉफिटेबिलिटी मायनस होती. नंतर साऊथ इंडियन बँक, नंतर BASF, Indian bank, graphite India, Shakti pumps, union bank, याचे P by E 1च्या सुमारास आहे बघा, 1.4 to 0.2, unbelievable आहे. HPCLसुद्धा P by E याचा फक्त 1.4 असणार आहे based on the profitability. Electrosteel casting आपण सांगितलं तुम्हाला. त्याच्यानंतर अजून बघा कुठले PE 10च्यापर्यंत आपण जाऊया. PFC 1.8 आहे, नंतर BPCL 1.7 आहे, नंतर ॲक्सिस बँक तुम्हाला सांगितलं. RECसुद्धा आता घ्यायला हरकत नाही आहे, फक्त P by E त्याचा खूपच कमी होणार आहे, लेस दॅन 2 असणार आहे. ओके, नंतर स्टेट बँक बघा, स्टेट बँकेचा पण P by 2.9 असणार आहे 2030ला, कारण प्रॉफिटेबिलिटी याची उत्तम वाढते आहे. नंतर महिंद्रा अँड महिंद्रा सांगितलं, LIC housing finance P by will be only 2.7, Jammu Kashmir bank P by will be only 2.2, Natco पडलेला शेअर आहे आत्ता, P by E will be only 2.2, तर Pudumjee paper 3.4, gateway Distripack 3.3, Indian Hume pipe 3.2, नंतर ONGC fantastic, ह्याचे प्रॉफिटेबिलिटी दुप्पट झाली. ओके, 5 वर्षात दुप्पट झाले, म्हणजे ONGC अगदी पडीक शेअर आहे आत्ता, तरीसुद्धा प्रॉफिटेबिलिटी दुप्पट होऊन सुद्धा पडीक शेअर आहे, कारण याचे नोबडी नोज की when the crude oil will go and cross 80, okay, which is not good for economy, Indian economy. पण आत्ता 60 ते 70च्या ना डॉलर पर बॅरल चालू आहे. ओके, ONGCचा भाव. ONGC सगळ्यात स्वस्तात स्वस्त शेअर आत्ताही आहे आणि going forward also it is going to be cheap only. Okay, तर आणि P by आत्ता किती आहे ONGCचं? 8 आहे, going forward it will be 3, 3.1. नंतर इंडियन ह्यूम पाईप सांगितलं, स्टेट बँक सांगितलं, GSFC बघा वरती आत्ता 12 आहे. फर्टिलायझर आणि त्यांचा जो दुसरा प्रॉडक्ट आहे GSFCचा, तो सुद्धा प्रॉडक्ट ना इंडस्ट्रियल यूजसाठी जे असतं ते कॅप्रोलॅक्टम, तो सुद्धा प्रॉडक्ट त्यांचा उत्तम चालतो. कॅप्रोलॅक्टमच्या पण सायकल्स असतात. ओके, 2020ला सायकल वॉज डाऊन, त्यामुळे 141 कोटी फक्त प्रॉफिट होता. आता सायकल अप असल्यामुळे 756 याचा प्रॉफिट करोड झालेला आहे, 756 करोड. आणि गोईंग फॉरवर्ड ऑल्सो सायक्लिकल असल्यामुळे ह्याच्या परत एकदा सायकल खाली येईल 2026-27ला आणि परत 2030पर्यंत सायकल will be up आणि ह्याचा P by will be around maybe 2.2 only, म्हणजे स्वस्तात स्वस्त शेअर सगळ्यात. ओके, त्याच्यानंतर बघूया आपण काय, ICICI bank बघा, इथे ICICI बँकचा पी बाय आत्ता 19.3 आहे. गोईंग फॉरवर्ड ICICI बँकचा पी बाय फक्त 4.9 असणार आहे, कारण प्रॉफिटेबिलिटी ह्याची 4 टाइम्स वाढलेली आहे. ओके, गेल्या 5 वर्षामध्ये. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये ऑब्व्हियसली ICICI बँकेची प्रॉफिटेबिलिटी सेम प्रपोर्शननी वाढायची दाट शक्यता आहे. ओके, नंतर अलेम्बिक लिमिटेड त्याच्यावरती, ओके, अलेम्बिक केमिकलची पेरेंट कंपनी, याचा पी बायसुद्धा 5 असणार आहे, कारण ह्याचा पण प्रॉफिटेबिलिटी 1.6 टाइम्स वाढलेला आहे. रिअल इस्टेटमध्ये घुसलेलं आहे आत्ता आणि ऑब्व्हियसली ICI Alembic फार्माचे प्रॉफिट त्यांना मिळतातच मिळतात. Federal bank same way 4.9 PE असणार आहे, आता PE आहे 13.2. ओके, त्यानंतर तुम्ही खाली BSE आपण बघितलं पहिल्या भागात. नंतर EIH hotel 31चा PE फक्त 5 असणार आहे. ओके, कारण कोविडच्यामुळे याचं प्रॉफिटेबिलिटी कमी होती. ओके, 166 कोटीच होती, त्यानंतर लॉस दाखवला काय वन टाईम आयटम असणार आहे, पण आत्ता 2025ला प्रॉफिटेबिलिटी 1000 आहे आणि टुरिझम सेक्टरला तर चांगलाच भाव आहे, त्यामुळे EIH याच्यावर लक्ष ठेवा. टेक्निकल ग्राफ बघूनच तुम्हाला घ्यायचं आहे, तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला विचारा, फंडामेंटल एक्सपर्टला विचारा. ओके, ही आपण <clears throat> video कशासाठी करतोय तर Discounted P by म्हणजे काय त्याच्यासाठी आपण हे करतोय आणि सगळे हे चांगले उत्तमोत्तम शेअर्स आहेत तेच आपण सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर नवनीत एज्युकेशनची पण जी कंपनी आहे गाला पब्लिकेशन्स, ओके, नवनीत आणि स्टेशनरी बनवणारी कंपनी हो ना, ही पण याची पण प्रॉफिटेबिलिटी सायक्लिकल असते, पण ती वर्षाची सायक्लिकल असते आणि दरवर्षी पहिल्या क्वार्टरमध्ये लोक हे साहित्य घेतात, स्टेशनरी आणि पुस्तकं, त्यामुळे प्रॉफिटेबिलिटी दणकून वाढलेली असते. नंतर हळूहळू ती कमी होत जाते आणि फोर्थ क्वार्टरमध्ये प्रॉफिटेबिलिटी खूपच कमी असते. ओके, तर हे एका वर्षाचं सायकल आहे. बाकीच्या कंपन्यांचं मी तुम्हाला सायकल सांगितलेलं आहे, त्या 4-4 वर्षाचं सायकल असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल GSFC caprolactam cycle किंवा GNFC TDI cycle. Okay, TDI is another industrial product. <clears throat> तर ती सायकल वेगळी आणि ही सायकल वेगळी. काहींची सायकल परत एकदा सांगतो वार्षिक असते की दर वर्षाला एका क्वार्टरमध्ये उत्तम प्रॉफिट, दुसऱ्या क्वार्टरमध्ये कमी. जसं ॲग्रिकल्चर, पेस्टिसाईड पावसाळ्यामध्ये जास्त त्यांचे खप होतो, त्यामुळे प्रॉफिट असतं, त्यानंतर खप कमी होतो. AC air conditioning same, उन्हाळ्याच्या आधी त्यांची सायकल चांगली असते कारण सगळे लोक ते प्रोडक्ट घेत असतात, त्याच्यानंतर कमी कमी होत जाते प्रॉफिटेबिलिटी. ओके, व्हर्सस जी सायकल्स असते शुगर, पेपर, नंतर GSFC आणि GNFC किंवा कॉस्टिक सोडा, या सगळ्यांच्या सायकल्स 3-3 4-4 वर्षाच्या असतात. ओके, तर 4 वर्षांनीच त्याच्या कंपनीचा प्रॉफिट एकदम प्रचंड वाढतो आणि त्याच्यानंतर परत कमी कमी होत जाऊन 3-4 वर्षानंतर तो ऑलमोस्ट नेग्लिजिबल असतो profit. That is what no is I am trying to tell you. त्यानंतर झायडस लाईफ ही पण फार्मा कंपनीची शेअरची कंपनी आहे. फार्मा प्रोडक्शन आत्ता 21 आहे P by E, going forward it will be 5.3, that cheap. Oil India आत्ता 10 आहे, going forward will 5.3 based on profitability growth. आता ऑइल जर समजा because of Trump it goes to 80-90, तर ऑइल इंडियाची तर चांदीच होईल. Okay, it might go to आता काय 350 किंवा सॉरी काहीतरी 400 वगैरे असेल तर it may go to ₹1000. तर जिओजित सिक्युरिटीज ब्रोकिंग कंपनी 17ची पीची 5 होणार आहे. नंतर डी लिंक इंडिया, ओके, सगळीकडे आता इतकं फैलावतं आहे इंटरनेट, अजूनही स्कोप खूप आहे, 50%च गेलं असेल आपल्याकडे इंटरनेट. खेडोपाड्यामध्ये घरांमध्ये इंटरनेट नाही आहे, कॉमनच इंटरनेट आहे. त्यांच्या घरामध्ये इंटरनेट डोंगल बसली तर ऑब्वियसली ही कंपनी पण याच प्रपोर्शननी प्रॉफिटेबिलिटी वाढवू शकते. आता 50 कोटीचे 140 कोटी प्रॉफिट झाला गेल्या 5 वर्षामध्ये, सो 3 टाइम्स, राईट. सो त्यामुळे ह्याचा पण P by it will come down to maybe 5.5. Dalmia sugar, another sugar sector company, त्यांचा पण प्रॉफिट सेम राहील. ओके, तर ही अशी जी तुम्हाला मी सायकल सांगतो आहे, तर ही जी प्रॉफिटेबिलिटी जशी वाढते आहे, ओके, कमी होते आहे. तर डिक्सन टेक्नॉलॉजी बघा, प्रॉफिटेबिलिटी एकदम त्याची किती झाले, 100 टाइम्स झाला प्रॉफिट, 10 टाइम्स झाला. Okay, 157 to 1570. Obviously त्याचा पी बाय 74वरनं 7.4 आला आहे, राईट. आता तुम्ही वाचा, तुम्हाला कळेल. कामत हॉटेल्स, नंतर GMDC, Taj GVK, नंतर PLL म्हणजे पेट्रोनेट LNG, okay, NMDC, नंतर कल्याणी steel, GNFC, PNB gilt, okay, Tata steel बघितलं आपण, सिप्ला, गेल, ओके, या सगळ्या कंपन्यांचे P by will be less than 10 आणि less than 10 is suppose to be cheap share. Okay, आता हे बघा पुढच्या पण कंपन्या, LT foods, NLC India power company, नंतर MGL म्हणजे नॅचरल गॅस जे असतो, महानगर गॅस लिमिटेड, नंतर मयूर युनिकोटर्स, ओके, ही आर्टिफिशियल लेदर बनवणारी कंपनी आहे. आता PE 15 आहे, going forward will be 8. कारण या सगळ्यांची प्रॉफिटेबिलिटी साधारण बघा डबल किंवा 4 टाइम्स झालेले आहेत, एक्सेप्ट डिक्सन, राईट. 5 वर्षामध्ये, 5 वर्षात डबल म्हणजे 15% CAGRने सगळे शेअर आत्ता वाढलेले आहेत, because of profitability has grown by 15% per annum. Share नाही वाढलेले, share may have grown by maybe 6-7% per annum, पण प्रॉफिटेबिलिटी 15% वाढली. आता मार्केट डिप्रेस्ड आहे, त्याच्यामुळे शेअर्स म्हणून प्रॉफिटेबिलिटीला धरून वाढलेले नाहीत. जेव्हा केव्हा झाकणवरचं टॉपकन उघडेल सोडा वॉटरच्या बाटलीप्रमाणे, तेव्हा हे शेअर्स सगळे जवळजवळ 20 ते 30% वरती जातील, maybe within 1 month or 2 months. हे मी तुम्हाला प्रॉमिस देतो. I have seen this multiple times, maybe 15-20 times in last 44 years. Okay, त्यानंतर VRL logistics, okay, logistics company, नंतर भारत बिजली, ट्रान्सफॉर्मर आणि इलेक्ट्रिकल स्विचगिअर मेकिंग कंपनी, ही पण कंपनी सगळ्याच आता MSEB काय, UPSEB काय, सगळेच देशातले 29 स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड्स आहेत, त्यांच्या सगळ्या इक्विपमेंट्स मोडकळीस आलेले आहेत. They have lived their life 40 years, त्यामुळे सगळ्यांचं रिप्लेसमेंट चालू आहे, एक्सपान्शन चालू आहे. सोलर सिस्टीम एवढ्या वाढतात, त्यालाही ट्रान्सफॉर्मर लागतो, त्याला इलेक्ट्रिकल इक्विपमेंट लागतच असते. त्यामुळे प्रॉफिटेबिलिटी जबरदस्त वाढलेली आहे आणि पुढे 5 वर्षात सुद्धा नक्कीच वाढणार आहे. भारत बिजली हा शेअर बघण्यासारखा आहे. बघा यांची प्रॉफिटेबिलिटी कशी वाढली आहे ते, <clears throat> 70चे 179 झाले, म्हणजे 2.5 टाइम्स झाले इन 5 इयर्समध्ये, मोर दॅन 15% CAGR, right? त्यामुळे ह्यांचा पण ह्या पण P by 8.9 होणार आहे. त्यामुळे आता जे या सगळ्या कंपन्यांची जी आत्ता जी प्राईस आहे ती स्वस्तच म्हटली पाहिजे because of their profitability performance in last 5 years, okay? याच्यापैकी प्लस मायनस 19-20 में 19-20 हो सकता है, लेकिन most of the times this shares will be able to make up their historical performance continue, okay? नंतर पॅनासोनिक कार्बन, ही कार्बन रॉड बनवते कंपनी. आपल्याला जे सेल्स लागतात कॅमेऱ्यामध्ये, लॅपटॉपमध्ये किंवा हजारो गोष्टींमध्ये सेल्स लागतात आपल्या. गॅजेटरी आपल्याकडे घरामध्ये जवळजवळ 70, 50 एक तरी गॅजेट्स असतील ज्याला सेल्स लागतात, ओके? तर ही सेलची कार्बन रॉड बनवणारी कंपनी आहे. याचं पण प्रॉफिट दुप्पट झालं आहेत, ओके? 22% वाढलेत. किती? 23 कोटीचे 28 कोटी झालेत. तो 22% वाढलेला आहे. त्यामुळे ह्याचं पण आता P by 11 आहे, ती 9 असणार आहे, ओके? तर गोईंग फॉरवर्ड 10पर्यंत आपण दाखवूया, त्यानंतर काय नाही, ठीक आहे. सो अवंती फीड ही श्रिम्प बनवणारी कंपनी, अमेरिकन एक्सपोर्ट बंद झाल्यामुळे सध्या प्रॉब्लेममध्ये आहे, पण going forward that will be America will be opening its ना इम्पोर्ट्स आणि त्यामुळे ऑब्वियसली ही पण कंपनी स्वस्तच म्हणायला पाहिजे, कारण P by is going to be less than no 10, around 10. नंतर सन TV, तामिळनाडूची number 1 media company, TV serial दाखवणारे आणि वेगवेगळे कार्यक्रम दाखवणारे एंटरटेनमेंट कंपनी, पडीक भावात आहे आत्तासुद्धा. आत्ताच त्याचा PE 13 आहे. गोईंग फॉरवर्ड त्याचा PE may be 10.7 असणार आहे, कारण प्रॉफिटेबिलिटी त्या रेटने वाढत नाही आहे. फाईन. नंतर भारत सीड्स, ओके? सगळीकडे ज्या तुमचे जे हजारो रेल्वे गाड्या चालल्या आहेत, प्रत्येकाला सीट्स ना नवीन सीट्स लागणार आहेत. मेट्रो, हजारो मेट्रो येणार आहेत, त्याला नवीन सीट्स लागणार आहेत. नवीन buses, Volvo buses, ST buses, सगळ्यांना सीट लागणार आहेत. तर ST बसेसच्या सीट काय बनवत नसेल ही कंपनी भारत सीड्स. पण बघा, सीड्स बनवणारी कंपनीसुद्धा यांचा प्रॉफिट 12 कोटीवरनं 44 कोटी झाला 5 वर्षामध्ये. सो गोईंग फॉरवर्ड ह्याचा पण PE 38चा 10 होणार आहे, ओके? त्यानंतर आहे SKF bearing company, याला पण तुफानी मागणी असणार आहे. कॉन्कॉर खूप स्वस्त शेअर आत्ता आहे. हुडको, ACC, Tata power, West Coast paper. तर हे जे सगळे शेअर्स आहेत हे सगळे तुम्ही स्टडी करा, टेक्निकल ग्राफ बघा, फंडामेंटल बघा आणि फॉरवर्ड लुकिंग ह्याचा जो Discounted PE आहे तो 10च्या खाली असणार आहे 2030ला. आणि त्यामुळे हे शेअर जर तुम्ही आत्ता घेतले तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला आणि फंडामेंटल एक्सपर्टला विचारून, तर obviously you will be in standing in good state आणि तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही आणि ह्या चॅनलची तुम्हाला नेहमी आठवण राहणार आहे, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो, ओके? जीवनात कसलीच गॅरंटी नसते, आज उद्या काय होईल याची पण गॅरंटी नाही, पण going forward directionally what I am telling you based on my experience की yes, this is what is going to happen, provided you act on that with respect to your advisor or your mentor, okay? Thank you so much. Like, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे पाठवा आणि गॉड ब्लेस you. परत भेटूयाच. Thank you.